चांगल्या कामात आणि म्हणून हे पंधरा वर्ष आपण कधी पण शब्द झाला नाही रस्त्यावर किंवा कोणी टाकलं बघितलं नाही पुढे बंद झालं बघितलेलं नाही पाणी आता बघितलं नाही एक पस्तीस वर्षानंतर पाण्याचं स्वप्न लागत सोळा हजार कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं पाणी पंचावन्न टक्के पाणी आज आपल्या शहरात येते याचा विचार आम्हालाही करायचं आम्ही मिळून केलं होतं आम्हाला कुठल्या तरी आपली सुपारी घेऊन बोलणार